सुपर आहे. मग तुम्हाला सांगतो, असा चहा तुम्हाला कुठं भेटणारच नाही. तुम्ही ना आवर्जून या. मी लिटरली सांगतो, मला आहे ना पुण्याला असा चहा नाही भेटत. मी त्यांना सांगितलंय की पुण्याला बघा जरा, काढा जरा ब्रांच बिंच काढताय का मग? मित्रांनो, काल क्रिकेट खेळताना ना मी सांगायचं विसरलो. काल काय झालं, काल म्हणजे क्रिकेट खेळल्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर ना थोडं <laughs> घरच्यांच्या शिव्या बसल्या, लग्न आहे आणि काय करतोय आहे ते असं ते चालायचं, ते मस्करी आहे, एवढं काय लोड नाही घ्यायचा, बरोबर. आणि तुम्हाला सांगतो काय उद्योग झालाय काल. हे दिसतंय का? हे दिसतंय? त्या बोटाला लागला बॉल आणि मग ते बोट सुजलंय आणि नेमकं मधलं बोट आहे, जे की माझं बोट ते सारखं दुखत असतं, ते वाला बोट आहे. But that is fine. मजा आली क्रिकेट खेळायला. खूप वर्षांनी आम्ही एकत्र आलो होतो. म्हणजे आमची जुनी गँग मेंबर आहे इंद्रा, आमचा गोट्या, तो विकास आलेला, वैभव तरी अजून आला नव्हता, पण असा विषय आहे. आणि काल ॲक्च्युली अजून काय झालेलं तर अपडेट होतो मी तुम्हाला फक्त, ओके, नाही तर बोर करायचे मला तुम्हाला हे नाही आहे. पण काल आमचा ठरलेला चिकनचा प्लान, जो की शेतामध्ये, पण तो काय पॉसिबल झाला नाही. क्रिकेट खेळायला आम्हाला वेळ झाला. त्यानंतर दादाला आणायला गेलो 8 वाजता. तो आला होता पुण्यावरून. सो शिवम, मी आणि गोट्या असं करून आम्ही गेलो होतो याला आंब्याला आणायला. सो मग तिकडं पप्पांना चप्पल आणायची होती. पप्पांनी माझा जीव घेतला होता फार की चप्पल कधी आणतोय, चप्पल कधी आणतोय. मग त्यांना चप्पल आणायची होती, ती बनली. भावाला पण चप्पल घेतली, त्याची पण म्हणजे त्याला पण घ्यायची होती, सो त्याला पण घेऊन टाकली आणि जस्ट आलो. मग थोडा गप्पा टप्पा मारल्या रात्री. मग त्या बायकांसोबत त्यांना गप्पा मारता मारता लय झोपायला लागली. आणि काल काय असं, काल नाही क्रिकेट वगैरे खेळलं रात्रीचं, पण मजा आली. सो ऐसा विषय है मेरी जान. आणि आजचा दिवस चालू झालेलाच आहे, ते तुम्हाला माहितीच आहे. जायचंय, 5 मिनिटात पोहोचतोय, चहा प्यायचा आहे, बस विषय संपला. आणि जो गोटे आहे ना हा, त्याने पण क्लास लावला होता, पण प्रॅक्टिस नसल्यामुळं हा विषय आहे की त्याला थोडंसं हळूहळू चालू लागतं. कारण की गाडी असेल आपल्याकडं ना आणि प्रॅक्टिस असेल ना मध्ये, प्रॅक्टिसमध्ये असेल ना माणूस लवकर शिकतं. तर आता तोच मला सांगतोय की मला फक्त आता मिररमध्ये आणि वरती हे करायचं. म्हटलं यार ते माझ्यासोबत पण झालंय, सो होईल, तू पण शिकशील हळूहळू, फक्त प्रॅक्टिस ठेव. आणि म्हटलं एखादी सेकंड हँड का होईना पण आधी घेऊन टाक, सो एक प्रॅक्टिसमध्ये राहील, थोडी साईडला घे मेन रोडने.
गाडी लावायला जागा नाही रे भाई.
अरे गाडी लावायला मस्त जागा आहे रे.
नाही ना.
अरे आपल्या इथं प्लॉटमध्ये लाव ना तू गाडी.
येड्या प्लॉटमध्ये लाव, एवढं काय तवा, एवढी जागा तर पडू नये आपली, तिथं लाव. काय तू जागा नाही जागा नाही म्हणते, पण घेईल. सो त्याला सांगितलं मी, थोडं सजेशन केलंय. सो म्हटलं घेऊन टाका एखादी सेकंड हँड का होईना, नवीन नंतर घ्यावं तर बस. So simple. हे तर चहाचं दुकान आहे झाडाखाली मस्त पैकी. आणि हे भाऊ आहेत ना, हे याच्या चहाचे ओनर आहेत, येडेश्वरी चहाचे. सुपर चहा बनवलंय का? मला वाटलं बनवताय काय अजून, म्हटलं मला बनवताना एक व्हिडिओ काढायची होती. हा ना, त्यांना म्हणलं मला बनवताना कधी सांगा, त्यावेळेस आपण व्हिडिओ काढू म्हणलं, ज्यावेळेस बनवताय त्यावेळेस. आता चहा प्यायचंच आहे आपल्याला. बनवताय काय?
हां.
हा एक नंबर.
हो.
5:30 वाजता आता.
सकाळी 5:30ला ओपन करता आणि बंद किती वाजता करता?
8:30, 9.
8:30ला.
9 वाजता.
हो नाईस.
10च्या जवळपास टाइम जाते.
आता हा आहे ना आपला दिवसातला पहिला चहा आहे. आता बघू दिवसभरात किती चहा होतात. पण <coughs> कडक चहा एक नंबर. येडेश्वरी चहा म्हणून आहे, मस्त झाडाखाली आहे, javalgav जवळपास आहे ना. आपले जे लालपरी असतात ना, जे गावातनं फिरतात किंवा त्या हे असतात ना ST वगैरे, ते लोक पण थांबून इथं चहा पितात. एवढं फेमस आहे चहा, सुपर आहे. मग तुम्हाला सांगतो, असा चहा तुम्हाला कुठं भेटणारच नाही. तुम्ही ना आवर्जून या, एवढा लांब म्हणजे चहा जे प्रेमी आहेत ना त्यांनी आवर्जून या, आपण हा चहा नक्की प्या. हे जे मी चहाची तारीफ करतोय ना, दादा आपलं नाव काय?
अर्जुन.
अर्जुन. हा अर्जुन भाऊ म्हणतात हे चहा जे म्हणजे काय म्हणतात त्याला, मी एकदम फॅन झालोय बरोबर. तर हे म्हणतात की यांचं सांगणं असं आहे, 100 लिटर दूध डेली यूज होतं. कधी कधी संपतं ते खूप लवकर, पण 100 लिटरचा त्यांनी तो कोटा करून ठेवलाय बरोबर, राईट ना.
हो.
बाकी त्याचं हे नाही. पण अजून काय आहे का, म्हणजे राज आहे का अजून काय? एवढा चहा
पोहे पोहे जातात 100 एक प्लेट.
नाही, पोह्याचं ठीक आहे, पण मला पोहे नाही खाल्ले मी. चहा सुपर, म्हणजे त्याचा आहे ना शब्दात आपण सांगू शकत नाही असा विषय येतो. पण एक नंबर भारी चहा आहे, भारी म्हणा. म्हणजे मी लिटरली सांगतो, मला आहे ना पुण्याला असा चहा नाही भेटत. मी त्यांना सांगितलंय की पुण्याला बघा जरा, काढा जरा ब्रांच बिंच काढताय का मग? हा
इथून इथं सोडून का जमून.
बरं ते जाऊ द्या. आणि चहा किती रुपयाला आहे माहिती का? 5 रुपयाला.
हां.
5 रुपयाला चहा आहे. मी शॉक झालेलो. एक नंबर, पण सुपर. म्हणजे बाकी तुम्ही ओमकार वगैरे करून ऐका चहाची, मस्त कहाणी. ठीक आहे.
आपण मित्रांनो, ॲक्च्युली ना विषय लय गंभीर आहे. 8 वाजलेत आत्ता. वॉशरूमला जायचं आहे, लगेच निघायचं आहे नाश्ता वगैरे करून. आता सगळ्यांना आहे ना पत्रिका वगैरे पाठवून झालं, आपलं व्हॉट्सॲपला वगैरे पाठवले, कारण की एवढ्या जणांना आहे ना कॉल करणं एवढं मला I think possible नाही होणार. सो व्हॉट्सॲपला आपण सेंड केले सगळ्यांना. सो let's see. आणि बाकी बघत कधी माझे मित्रमंडळी वगैरे येत आहेत. Okay, let's see. या 3 तिसरा चहा चहा चालू आहे. दरे बोंड्या धर.
तिथंच ठेव, मी घेतो बस. आई हे काय
भारी लागतो.
चांडाळ चौकडी रेडी झाली आहे आणि शिवम आहे ना बेकार मागं लागला होता आणि नाश्ता पण केलेला नाही आम्ही.
तुला असं राऊंड देईन ना. हे घेऊ का याला पंकज?
तो जाऊन आता आपल्याला नाश्ता पण करायचा आहे.
अरे दामानी घे, मेरी गो राऊंडला घेऊ का याला?
आणि ही चांडाळ चौकडी जी आहे ती गोलमाल म्हणलेली आहे. सो आपण चाललोय गुडूला आणायला, म्हणजे आमच्या बहिणीला, शिवमच्या आत्याला आणायला चाललोय आपण.
मम्मी म्हणून हाणला याला.
बरं, आपल्याला एक राज कळणार आहे कॉन्टेंटचा. So just be stay tuned. थांबा, हा जो मागं असतोय ना त्याच्याकडून थांबा, वेट.
कुठलं कुठलं? चल आपलं ये तू.
मगाशी ॲक्च्युली चहा पिलता ना, तर रेडी झालो आपण सगळे. आणि हा गुरुवार आहे, गुरुवार दिवस चालू आहे, मगाशी सांगितलं तुम्हाला तसं काय. ठीक आहे. सो निघालो आता आणायला आमच्या गुड्डूला. ती इकडं काय म्हणतात त्याला, गावाकडं नाही आपल्या इकडं पण म्हणजे पुण्यात वगैरे ही प्रथा आहे वाटतं, मला माहीत नाही. मे बी ओमकार सांगू शकेल की लग्न कार्य असेल किंवा काय असेल ना तर बहिणीला आणायला भाऊ जातात, राईट ओमकार? आतून पण जातात ना?
राईट राईट राईट.
जातात ना? हा, सो आहे म्हणजे पुण्यात पण आहे. सो बघितलं नव्हतं.
नाही, आमच्या घरी बहीण डायरेक्ट येते.
हा का?
हा, बोलायला नाही जायला लागत.
बोलवायला नाही, आणायला जायला लागतं.
नाही नाही, ते स्वतःच येतात, ते 10-15 दिवस आधीच येतात.
नवीन पद्धत म्हणू शकतो.
नाही, ती जुनीच आहे.
पण कसं असं, अरे भाऊ गेल्याशिवाय येत नाही किंवा घरात इकडच्या आता काल आत्याला आणायला गेलो ते काय झालं मग?
जुनीच पद्धत आहे. ते काय रक्षाबंधन होते का?
अरे पंकज, एक मानपान असते थोडं थोडं.
रक्षाबंधन नाही, हे मोठे कार्य असेल तर हा त्याला मानपान म्हणतात,
पंकज, मागच्या वेळेस
हा, ते गावाकडे असते ते.
राईट.
ओमकार बोलला होता, एक्सप्लेनेशन दिलं होतं ओमकारने की बहिणीने तिकडून किंवा कोणी तिकडून फोन केला, सांगायचं आपण लांब आहे, भले आपण सडत असतो पण सांगायचं लांब आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, कॉन्टॅक्ट मॅच न झाला तो, पण मानपान जो असतो ना तो द्यावा लागतो जे, आणि आपल्या गावाकडे तो देतात अजून पण.
कळलं तुला? हा.
कळेल कळेल तुम्हाला, अजून खूप सारा कॉन्टेंट आहे. रुको जरा. सगळ्यात जास्त त्रास कोण दिला असेल ना मला, म्हणजे आमच्या या जर्नीमध्ये, त्या ह्या बॉन्ड्याने दिलाय, शिवमने.
हाय.
खरं ते ना पुतण्या काकाची साथ कधी सोडतच नाही, भले किती होईल तर ते असा विषय येतो.
If you know you know.
काका मला वाचवा.
<laughs> काका मला वाचवा. तर असा विषय आहे तो. पण खरं लय त्रास दिलाय, रडू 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 पार मागं नाही का मला ऐकतो ते. अरे पण हे मोठ्या पोरांचं काय करायचं याला बरं? अरे गाडीत बसायचंय, काचा खाली घ्यायच्यात आणि फिरायचं बस, आणि जाऊन त्याला काय ते रेस्टॉरंटमध्ये खायचंय, हॉटेलमध्ये, जे की काका बिल पे करेल, काकाचा पैसा वाया घालवायचा. बरोबर ना रे शो?
येस.
हा
या.
ऍडजेक्टिव्ह मेन्शन कर ना त्याच्यात, बाळू काका.
बाळू काका या.
हा.
एवढं तू सांगतोयस ना अमर, तर जरा फोन दे ना तुझा
हा. काय बोलतो?
2 मिनिटं. हा
<laughs> तो बोलला रस्त्यावर पण रस्त्यावर.
अमर, रस्त्याचं काम दाखवतो तुम्हाला. रस्त्याचं काम चालू आहे मस्त, फुल इज्जत में.
आता डाकू विलेज.
आज मेहंदी काढायची आहे, आज किंवा उद्या, I don't know कधी काढतील. आणि बरंच रीतिरिवाज सगळं पुढं आता येणार आहे. आता झालं मजा वगैरे झाले, मारून आलेलं आहे. आणि हा आपला नाश्ता राहिलाय, तो नाश्ता करायचा आहे.
येस.
आमचे गोटे बंधू मोग्यामो म्हणला की पोहे खायचे, चला घरचे पोहे जात नाही म्हणला.
मेहंदी ओमकार काढणार आहे का?
मग. <laughs>
प्राची येणार आहे,
Dancer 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 dancer.
लातूरवाली. हा लातूरवाली. हा कसा हसते तो.
नाही, ते फुगा फुटला त्या तोंडात.
<laughs> जिनको पता है उनको पता है, ठीक आहे. जो फर्निचरचा जो इश्यू होता, जे आपले ब्लॉग बघतायत कंटिन्यू त्यांना माहीत असेल, 2 ते 3 ब्लॉगच्या आधीचा ब्लॉग आहे तो. तो आपला इश्यू झाला होता, करेक्ट. सकाळी सकाळी उठल्या उठल्यानंतर आहे ना, तो मला ॲक्च्युअली त्यांनी मला कमेंट केलं की 28ला पाठवणार आहे. सो म्हटलं 27ला त्यांना आपण आहे ना रिमाइंड करूयात. सो म्हणून कॉल केलेला. तो म्हणायला लागला हा मैं भिजवाता हूँ. अरे म्हणलं भिजवाय मेरे को नाही भिजवा नाही म्हणलं, मला रिफंड पाहिजे म्हणलं. पाठवतो म्हटलं मग एक दो दिन में भेजता हूँ मला, एक दो दिन में. म्हटलं ठीक आहे पाठवून दे म्हटलं, पण ॲटलिस्ट रिमाइंड तरी त्याला भेटला ना. सो पाठवेल I guess उद्या किंवा परवा. सो let see, पण पाठवेल तो असं बोललाय, because we have the all proofs, right? या हा आपण ॲक्च्युली ना पोहे नाही खाते. आमचा गोटू दादा बोलला की म्हटला पुरी भाजी खाऊ आपण, चलो खाएंगे भाई. ओमकार म्हणला उडपीला, ओमकारला म्हणलं नाही आपण खाऊ पुरी भाजी, म्हणलं आलोय तर थोडंसं फेमस फेमस असं काहीतरी खाऊन घेऊयात. एक ही तो जिंदगी है, जी लो.